आज आपण बघणार आहे की काय असणार आहे आपला जो ओव्हरऑल एक पुरा वर्षाचा पॅटर्न. पहा, तर तुम्ही पाहिलं असाल की यूट्यूबवर जर बघितलं तर हिंदी आणि इंग्लिश याच्याबद्दलचं भरमसाठ व्हिडिओ पडलेले आहे ना. तर मराठी व्हिडिओ जो आहे त्याला व्हिडिओला कोणी बनवत नाही आहे ना अभ्यासासाठी. ते का हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये बनवत आहेत तर त्यांचं पर्सनल कारण असू शकते. पण मला असं वाटतं की बाबा कदाचित रीच आउट व्हायला, खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचायला त्यासाठी करत असेल कदाचित. ते चांगलं पण असेल, योग्य पण असेल, ते बरोबर आहे. पण मला असं वाटतं की बाबा आपला जो मराठी माणसाचा जो आहे, बरोबर आहे, मराठी एक भाषा किंवा मराठी प्रेमी म्हणून तो जो पॉईंट आहे ते कवर करणं हा माझं आद्य कर्तव्य समजतो मी. तर मी जो आहे आपला मराठी बोलतोय, हिंदीमध्ये सांगतोय, समजा सांगणार आहे किंवा इंग्लिशमध्ये सांगणार, त्याबद्दलचं पॉईंट नाही. पण मराठी विद्यार्थी जेवढे पण आहेत त्यांना जो सायन्स किंवा विज्ञान म्हणू आपण आहे ना, हे जे तुम्हाला कळायला पाहिजे आहे ना, समजणं महत्त्वाचं आहे. मी त्याबद्दलचा पॉईंट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन विषयाबद्दल सांगणार आहे की मराठीमधून आणि इंग्लिशमधून, हे दोनच विषय राहणार आहेत. मधामधात समजा हिंदी कदाचित थोडं, हिंदी तर माझे मी अवॉइड करा कारण हिंदी येत नाही आहे मराठीमध्ये तेवढं. तर त्याबद्दलचं मेन कोर कन्सेप्ट किंवा फोकस जो राहणार आहे तो मराठी विद्यार्थ्यांवर राहणार आहे. आणि त्याचा जो आहे सायन्स हा जो आहे, तुमच्या सॉरी सायन्स का तुम्ही का शिकवायचा हे केला तर सायन्स हे दोनसाठी नीट म्हणा, बरोबर, कॉम्पिटिशन जो आहे आणि I I T म्हणजेच जे ई म्हणू आहे ना, यासाठी सायन्स हा कोर कन्सेप्ट आहे ध्यानात ठेवा. तुम्हाला सायन्स जर दहावी नववी आठवी याचं जर जेवढं कन्सेप्ट कळेल लवकर तेवढे जास्त बूस्ट होशाल तुम्ही, आणि तुम्हाला कन्सेप्ट कळाले तर तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे पुढे जाशाल आहे ना. हा मेन उद्देश आहे त्याच्यामध्ये शिकवण्याचा आणि सायन्सबद्दलचा. आता तुम्हाला वाटेल की सर मराठी म्हणल्यावर मग सगळं एकदम एकदम शुद्ध मराठी किंवा तसं तसं नाही, त्या लेवलपर्यंतचं नाही. मी जे मराठी शिकवणार आहे तो जो राहणार आहे तर मराठी प्लस इंग्लिश असे दोन प्रकार राहणार आहे ना. म्हणजे चाल चाल आपण जे बोलतोय समजा तशा प्रकारची भाषा राहणार आहे ना, तर त्या लेवलपर्यंत राहणार आहे. आणि जो समजा यूट्यूबवरचा जो पॉईंट आहे किंवा तो आहे की सगळेजण याच्या मागे लागलेले आहेत है ना, या ऑडियन्सच्या मागे लागलेले आहेत. पण हा जो आहे छोटा जो पट्टा आहे आपला मराठी माणसांचा, याच्यावरती दुर्लक्ष करत आहेत है ना. तर माझा फोकस रीच आउट करायसाठी नाही, बघूया रीच होईल न होईल तो पुढचा पॉईंट.
पण मेन मुद्दा माझा आहे की मराठी माणसाला जे रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे आहे ना, त्या पॉईंटवरचं. असे खूप यूट्यूब चॅनल आहेत मराठीवाले पण चांगले, जे फायनान्सबद्दल, जसं की रानडे आहेत है ना, रान रानडे आहेत, चांगले शिकवतात ते. तर मला याबद्दलचा मराठी माणसाबद्दलचा पॉईंट आहे. मी कोणत्या भाषेच्या विरुद्ध नाही आहे, पण मला असं वाटतं की बुवा याचं रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे आपल्या भाषेचं पण, आहे की नाही. तर तिथं माझा हा कोर कन्सेप्ट आहे. कदाचित रीच कमी होईल, व्हिडिओ हे होईल, काय प्रॉब्लेम नाही मला, काय नाही. पण मला माझा मेन उद्देश की बुवा जो मराठी विद्यार्थी तिथपर्यंत व्हिडिओ केला पाहिजे, है ना. Okay, thank you. तर मग आपण थोडे आज तर मी तुम्हाला फक्त ओळख करून देणार आहे, पुन्हा हळूहळू एकदम विषयावर जाऊया आपण. उद्या जो राहणार आहे तो तुम्हाला मी ज्या या वर्षीची म्हणजे दोन हजार चोवीसची सायन्स फर्स्टवाली जे आहे ना, म्हणजे विज्ञान फर्स्ट, त्याचा पेपर काय आहे, कसा आहे, त्याच्याबद्दलचा कोणते प्रश्न आले, कशा प्रकारे आले, बरोबर आहे. मेन टार्गेट समजून घ्या की तुमचं फक्त दहावीचा बोर्ड जे आहे तेवढंच नाही, ध्यानात ठेवा. दहावीचं बोर्ड आहे ना तेवढंच नाही, म्हणजे बोर्डचा पेपरच नाही आहे. टार्गेट जरा मोठं ठेवा. सध्या जे आहे तुम्ही कदाचित नीटसाठी किंवा जेईसाठी करशाल, किंवा कन्सेप्ट समजून घ्या, महत्त्वाचा हा पॉईंट आहे. कन्सेप्ट म्हणजे काय की तुम्हाला कळालं पाहिजे नेमकं. म्हणजे सर मराठी म्हणताय आणि इंग्लिशमध्ये शब्द वापरताय, आता बा हा कन्सेप्ट तुम्ही मराठी शब्द नाही वापरणार, बरोबर आहे. जे तर तुम्हाला गरज लागणार आहे मेन तुमची ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी, म्हणजे तुमचं जे डेव्हलपमेंट आहे ना त्यावर फोकस राहणार आहे आपला, की सर हा ओके डन, त्याच्यावर आपण फोकस राहणार आहे. मराठी तर भाषा वापरणारच आहे मी, तिथं असे हृदयात कोरलेली आहे की नाही, त्याबद्दलच ते राहणार आहे. मग आपले व्हिडिओ जे राहणार आहे तर ते कशा प्रकारे राहणार आहेत, मग आपण एक खेत केलेलंच आहे है ना, विज्ञानवादी माणूस होतो आपण, विद्यार्थी आहोत, बरोबर आहे. तर त्यामध्ये मग आपला जो चॅनल आहे त्याच्यावरचा तो एक आपले विज्ञानाचे जे आद्य दैवत म्हणा किंवा काही पण म्हणू शकतो आपण, की ज्यांना विज्ञानाचा पाया किंवा चांगल्या प्रकारे सायन्स, मॉडर्न सायन्स बनवलं. तर आपण सगळ्याचं नाव नाही घेणार, खूप जणांनी विज्ञानमध्ये काम केलं, पण मेन जे माहिती आहेत समजा आपल्या लाडके सर्वांचे आहे की नाही, तर मी त्यांना लाडाने मामा आणि काका म्हणायचो शिकवत शिकवायच्या पहिले. तर डार्विन है ना, डार्विन मामा आहेत आपले आणि न्यूटन काका आहेत, ध्यानात ठेवा. डार्विन मामा आणि न्यूटन काकाचा विजय असं ध्यानात ठेवा, विसरू नका. हे आपला क्लास सुरू व्हायच्या पहिले सुरू राहत राहील, कारण हे जशी प्रार्थना सुरू करतो की नाही आपण शाळेत जायच्या पहिले, तसं ते राहणार आहे. हा आपला स्लोगन आहे, ध्यानात ठेवा. डार्विन मामाचा, न्यूटन काकाचा विजय असो, विजय असो, आहे की नाही, तर असं राहणार आहे. तर मराठी टच तर देऊन टाकला आपण, कारण आपला माई मराठीचा जो कॉन्सेप्ट आहे तो आतूनच तयार होतो, असं काही वरवरचा नाही की यार नाही थोडाफार बोललो ना असं झालं तसं नाही, इनबिल्ड आहे ना त्याबद्दलचं. यामध्ये जो पण राहणार आहे तुमचा, तर सायन्सबद्दलचं आणि जबर पॉईंट राहणार आहे सायन्सला. जेवढं तुम्हाला सोप्या पद्धतीत शिकवता येईल, सोपं प्लस व सु सुलभ प्रकारे म्हणू शकता आहे की नाही, सुलभ प्रकारे शिकव शिकवण्यात येणार आहे तुम्हाला. त्याबद्दलचं तुमचे काही प्रश्न ते असतील तर बिनधास्तपणे मांडायचे, घाबरायचं नाही, कारण सायन्सची सुरुवातच आहे ना प्रश्नाने होते. ध्यानात ठेवा. जो प्रश्न मांडेल तोच अभ्यास करेल आणि त्यानंच जाऊन विज्ञान शिकलं. ध्यानात ठेवा. तुम्हाला ज्या दिवशी प्रश्न पडणार नाही, ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की यार नाही प्रश्न नाही पडला मला, लय खूप जण आलं, तर समजून घ्यायचं तुम्ही अधोगतीकडे चालले. कोणीकडे चालले? अधोगतीकडे. एखादा कन्सेप्ट तुम्ही वाचताय किंवा पाहताय आणि तुम्हाला प्रश्न जर पडत नसेल है ना, तर समजून घ्या की तुम्ही विज्ञान शिकत नाही, तुम्ही फक्त पुस्तक वाचताय कसं तरी डा म्हणजे गोष्टीसारखं त्या लेवलपर्यंत आहे ना. कारण आपला जो आपले जो ब्रेन आहे तो डेव्हलप होण्याचं फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे प्रश्न, बरोबर आहे. म्हणून प्रश्न पडले तर हे असू द्या, आणि सगळे प्रश्न पहा आणि शेवटचे जे आपण पाच मिनटं असणार आहेत शेवटचे, त्यावेळेस आपण प्रश्न घेऊया जे कम कमेंटमध्ये असतील त्या प्रकारचे है ना. त्या ज्यावेळेस असं मी म्हणेन की यार क्वेश्चन आहेत तुमचे तर विचारू शकता, किंवा आज प्रश्न विचारा, उद्या आपण त्याच्याबद्दलचे सुरुवातीचे पाच किंवा शेवटचे पाच मिनटं प्रश्नावर टाकूया आपण है ना, तुमचे जे काय प्रश्न असतील ते. तर असा आपली सुरू राहणार आहे आपल्या जे व्हिडिओचा जो पॅटर्न राहणार आहे त्याबद्दलचं. आणि त्याच्यात अजून काही ॲड करायचं असेल तर तुम्ही स्वतः सांगू शकता आम्हाला, आपल्याला आहे की नाही, की सर हे पॉईंट ॲड झाला पाहिजे अशा प्रकारे, ही ट्रिक अशी नाही सर अशा प्रकारे आहे ना. कारण मला वाटतं की तुमचे विचारणं खूप महत्त्वाचं आहे. हा तुमच्या डेव्हलपमेंटच्या स्टेजचा प्रश्न आहे. प्रश्न विचारा, कारण प्रश्न विचारायला जरा टीचर घाबरतात प्रश्नाच्याबद्दलचा, प्रश्न विचारू देत नाही विद्यार्थ्याला. माझं म्हणणं तसं नाही, कारण विद्यार्थी जर डेव्हलप करायचा असेल चांगल्या प्रकारे तर प्रश्न विचारले पाहिजे प्रत्येकाने, आणि टीचरनं पण त्या प्रकारची तयारी केली पाहिजे की कोणत्या प्रकारचा कसा प्रश्न असू शकतो, आणि समाधान झालं पाहिजे विद्यार्थ्याचं. कारण मेन जो आहे ते तुमचे डेव्हलपमेंटचा विषय आहे ना. तर हे आहे, हे माझी ओळख करतोय सुरुवातीला, कारण हा पहिलाच व्हिडिओ बनवते. आता वर्ष सुरू होईल आपलं समजा दहावीचा जो बोर्ड आहे त्यामध्ये मग तुम्ही म्हणशाल सर आपल्या चॅनलचं नाव सांगितलं नाही, तर बघा चॅनलचं नाव आहे the S academy. Yes का? कारण यस म्हणजे आपण नाही का, yes we are start, we are ready for hard work आहे ना, यस, त्यामुळं the S academy असं नाव आहे आपल्या याचं.
यूट्यूब चॅनलचं. असं का तर यस ठेवण्याचं कारण असतं की शॉर्टकटमध्ये ठेवलं मी ते यस. तर हो, आम्ही तयार आहोत मेहनत करायला आणि आपण कमी नाही आहेत. मराठी माणूस काही थोडंच कमी आहे ना. प्रत्येक गोष्टीमध्ये मराठी माणसांचे जिथं पाय ठेवला तिथं पाणी काढलं असं म्हणू शकता आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्योतिबा फुले आहेत. पुऱ्या भारताला बदलून टाकलं भा मराठी माणसाने. मराठी माणसाने कोणालाच म्हणजे मराठी माणसाला कोणीच गृहीत नाही धरायला पाहिजे. कारण हे जे समजा म्हणतात की या अमुक राज्याचं बिझनेसमध्ये हे असते, ते असते, ते असते, पुरा देश बनवण्यामध्ये आपली माणसं आहेत, बरोबर आहे ना, मराठी माणसं. तर मग मराठी माणसाला तुम्ही गृहीत धरू नका. तर तसंच आहे मराठीवरचा. आणि त्यानंतर बघा, आता हा फक्त सुरुवातीचाच व्हिडिओ आहे, उद्या आपला व्हिडिओ येईल तुम्हाला चांगल्या प्रकारचा, ती सायन्सवरचा पेपर कसा राहणार आहे, कारण सुरुवात ते महत्त्वाचे आहे ना, ते आहे. तुम्ही लाईक करा आपल्या चॅनलला है ना, व्हिडिओला आवडला तर. असं काही फोर्स नाही आहे की लाईकच करायला पाहिजे, पण ते कसं आहे ते अल्गोरिदमला सांगावं लागतं आपल्या यूट्यूबच्या की म्हणा आहे ना, असं ते म्हणतोय यूट्यूबवाला. लाईक करा, शेअर करा है ना. जर वाटलं की इन्फॉर्मेशन बरोबर आहे है ना, तर सबस्क्राईब करा. स्पेलिंग सबस्क्राईबची बघून घ्या है ना, कारण यूट्यूबवर जास्त राहत नाही मी, म्हणून असं होते. सबस्क्राईब करा, तर ते बरोबर आहे ना. आणि शेअर करा याचा बा, हे काही कंपल्सरी नाही, तुम्हाला इन्फॉर्मेशन चांगली वाटली तर हे करा, कारण तुमच्याकडे बुद्धिमत्ता आहे त्या प्रकारचा त्याचा वापर करा. आणि विज्ञानचं कामच आहे की तुम्ही विचार करा है ना, विचार करणे महत्त्वाचं आहे. आणि विचार करा कधी करतो आपण, जेव्हा आपल्याला प्रश्न पडतात, प्रश्न ध्यानात ठेवा. माझं काम तुम्हाला प्रश्न तयार करणे, उत्तर नाही. शिकवणं तर महत्त्वाचं काय, तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे. माझं काम काय, माझ्या याचा प्रश्न पडले पाहिजे तुम्हाला. प्रश्न पडले तुम्ही त्याच्याबद्दलचे क्वेश्चन मार्क ध्यानात ठेवा, क्वेश्चन मार्क पडला पाहिजे कंटिन्यू तुमच्या डोक्यात. असंच का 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 प्रत्येकाला प्रश्न तयार झालेले. डार्विनला प्रश्न पडला है ना की यार आपण कसं डेव्हलपमेंट झालो. न्यूटनला प्रश्न पडला की अरे सफरचंद खालीच का पडायला लागला आहे ना क्षितिज लंब दिशेमध्ये, म्हणजे जो जो कन्सेप्ट म्हणजे परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्येच का पडतंय, सरळ सरळ का पडतंय, नाईंटी डिग्री ज्याच्यामध्ये आहे ना अँगलमध्येच का पडतं, तसं वर का जात नाही, असा प्रश्न पडला. प्रत्येक जेवढे पण वैज्ञानिक आहेत, न्यूटनला प्रश्न पडला, आईन्स्टाईनला प्रश्न पडला. प्रश्न हा एक जननी आहे, ध्यानात ठेवा. विज्ञानाची जननी कोण, तर प्रश्न. जेव्हा तुम्हाला प्रश्न पडला समजून घ्यायचं तुम्ही विज्ञान शिकायला लागले. तुमचं वय काही असो, काही पण काही असो है ना, प्रश्न खूप महत्त्वाचे. तर प्रश्नावरच सोडतो मी तुम्हाला आहे ना. तर हा माझा आहे. तर याबद्दलचं एवढं तुम्ही लांबपर्यंत ऐकलं तर तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो है ना.
धन्यवाद, thank you इंग्लिशमध्ये है ना, thanks म्हणतो शॉर्टकटमध्ये, कारण इथं मावत नाही आहे ना. तर चला तर मग धन्यवाद. तर एवढंच आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.